अण्णा या की.
आलो आलो.
कुठं निघाला उन्हाच्या घरात?
काय उसाला पाणी देऊ लागतोय. दुपारची पाणी झाल्यामुळे जरा झाडाखाली निवांत बसावं म्हणलं, म्हणून आला बघा. मग होय रे, गावात लग्न होईना गेलो तो मट्टा प्यायला भेटणार काहीच नाही. कसं रे ही उन्हाळा उदास उदास वाटायला बघ.
होय, काय करावं की? आमच्या तिकडे लग्न आहे, जावं का की आपण?
कुठं?
आमच्या तिकडे गा मामाच्या तिकडे आहे, नांदगावला आहे.
अरे नांदगावला होय. अरे नांदगावचे होईल, पण आपल्या गावातले कटाळे राहिले की त्याचं काय करायचं? नांदगावचं होईल हो तुमचं.
होय रे, कोण कोण आहेत खरं?
अरे ती ती अण्णाचा पोरग दिप्या, तिकडला ती खंड्या, किती कटाळे तर ही उन्हाळ्यात होईल म्हणलं, 2 वर्ष झालं वाट बघायला तरी होईना.
आपलं तर कसं होईल?
आपल्या काय करायचं, लोकाचा मटा पेला झालं, आपला अजून लय लांब आहे हो.
जमते बरं आहे वा, जमते मग.
तो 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 इको अण्णा चालले, तो आरड रे त्यांना आरड.
ओ इको अण्णा या इकडं. ओ इको अण्णा या या.
हा, परत बघ मग.
बोला की रे, काय झालं?
या इकडे हो, कसले बैठक बसला उन्हाळ्याचं रामपारी, या उगा दुपारची वेळ झाली या.
आलो आलो, गायला बांधून येतो, आलोच लगेच आलो.
बरं बरं या.
आलो बाबा, काय हाय की पोर बाबा ते हा.
जरा आता मग
बसा म्हणता होय.
बसा.
बोला की बंडू तात्या, काय म्हणता पंडू तात्या?
काय नाही बघा इको अण्णा.
हा, कशाची चर्चा चालू आहे एवढी सावलीचं बसला?
काय कोण गावात लग्न होईना काय नाही, मटा पेव म्हणलं उद्या परवा दिवशी तर काहीच नाही.
आणि तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला माहित नाही का पाटलाच्या पोराचं लग्न आहे की परवा दिवशी?
काय? कधी?
रामाला माहितीच नाही.
आहे ये येडे बिडे झाला का? आख्या गावात पत्रिका वाटलं तर ना.
काय का मला का माहिती आहे हो? खरं म्हणालो का?
खरं मट्टा बिट्टा नुकती आहे म्हण खायला.
बागलं की मग आम्ही विचारच करायला लागतो गावात लग्न होईना तर काय नाही म्हणून, आणि तुम्ही तेवढ्यात तर सांगितलं देव बर्यावर म्हणायचं बघा आपल्या, हाय का?
मागलं मग आता बरं आहे.
मला बी त्या शिवा दादानं म्हणला म्हणून मी सांगावं म्हणलं बंडू दादाला आणि पंडू दादाला.
आज झालं का? बरं झालं, आम्ही नांदगावला जायचा विचार करायला लागतो.
हा, कुणाचं लग्न आहे नांदगावला?
ह्यांच्या मामाची पुरीच होत.
होय,
हा,
हा मग परवा दिवशीच आणि मग पाटलाच्या पुरीच्या लग्नात जावं लागतं आपल्याला आधी.
अरे जाऊ की मग आपण तिघ. हा,
पण तिथं मट्टा नाही बघा.
कुठं
अरे काम कामाला धंदा
बर मट्टा कुणाच्या लग्नाला आहे सांगा? पाटलाच्या जायचं का ह्याच्या मामाच्या जायचं?
का ह्यांच्या मामाच्या पुरीच्या लग्नात तेवढ्या लांब जाण्यापेक्षा आपापल्या इथं मंदिरात गेल्याला कितक्यात पट भारी हो.
बरं वा, आमचा मामा बी चिंगूट आहे, मट्टा करत नाही आता.
होय,
जमते मग इथल्या इथं इथल्या लग्नाला जाऊ.
जमते
मग जाऊ का उसाला पाणी द्यायचे?
जमते जमते आम्हाला हो, जमते जमते
भेटू लग्नाच्या दिवशी भेटू, येऊ का?
जमते जमते.
जमते जमते जमते. आपल्या इको सांगितले बघ, तेवढ्या लांब जाण्यापेक्षा इथले तर परवा दिवशी रकोड मट्टा हाणू.
आणि तिथं खाली येऊन झोपू.
तात्या चला येऊ का मग?
हो, मी बी जातो आता.
लय उशीर झालाय, गावाकडे जाऊन कपडे आणायचे तर उद्या परवा दिवशी लग्न आहे. होय रे, कोण येले तर तिघ जण ती शाळेत बघतो, एक इको अण्णा आणि एक पांडू तात्या आणि ती बारकी कोण आहे रे?
ती पिंटू काका चेंगू दिसालाय.
चंगू आहे का?
हा.
बर बर बर.
ए चगू.
माहिती नाही ती हे ताप आता.
अण्णा अण्णा.
बंडू अण्णा, बंडू अण्णा, अण्णा.
कोण आहे रे? कोण आहे रे? कोण आहे? या की कोण नाही, या या या, पाय धुवा, या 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 मध्ये या. या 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 बसा. हा, या या बसा, सोफा सेटवर बसा. आपल्या शेतकऱ्यात सोफा सेट कसा असते माहित नाही का?
नंबर आहे काय बघा.
अण्णा अण्णा.
हो.
पाणी घेऊन या की सोयरे आले.
आलो आलो अण्णा आलो. घ्या का पाणी?
दे पाणी, दे पाणी दे, सोयऱ्याला पाणी दे आपल्या. घ्या
प्या चंगू देऊ.
या पाणी प्या, थोडं गरम असेल. गरम आहे का? बरं आहे का?
बरं बरं.
मग.
अण्णा तुम्हाला नको पाणी?
नको नको मला.
बर.
नको, ठेवा तिकडे. कस काय यानं केलं की कोण आमच्या गरीबाच्या शेताकडे काय?
काय नाही, पाटलानं पत्रिका दिली तर ते बंडू तात्याला द्या म्हणलं म्हणून आला.
हा हा हा, लय जण आला एकच पत्रिका द्यायला मायाला नेऊन.
काय नाही, सकाळला बी काम नव्हतं, चंगूदेवला बी काम नव्हतं, चला म्हणलं एक आल दोघं तेवढं जाऊन येऊ म्हणलं बघ.
हा हा हा, बरं झालं बरं झालं. हा बर बर, परवा दिवशी लग्न आहे वाटतं.
हा, परवा दिवशी या.
हा, बरं सांगा पाटलाला.
हो.
हा बरं, दोन लग्न आले का? हो, चालतं, राम राम. हा, चला.
काय जगू दादा, लय दिवसात दिसलो, कुठे गेलतो की?
काय नाही, इथं साव. तुम्ही कुठे गेलतो की दिसना गेला.
काय त्या पाटलानं आमच्या मागे लावलं की पत्रिका द्यायला लावलं पोराच्या लग्नाची.
झालं का मग?
हा, दिलो बंडू तात्याच्या घरी. अरे फोन लावून सांगा बरं सकाळ.
बघा, लावा फोन.
हा, माझा मोबाईल कुठे आहे?
फोन राहिला वाटतं बंडू त्याच्या तिथं.
हा बा बा बा, तर जरा मोबाईल द्या बरं तुमचा, फोन लावतो मी.
झाला की.
हा.
आईला अण्णा अण्णा, फोन कुणाचा आहे बघा बरं.
हो. अरे जगू अण्णा बोला की.
माझा मोबाईल राहिला आहे गावात, तेवढा घेऊन या मोबाईल माझा.
इको अण्णा येताना घेऊन येतो.
बघूया ही कोणाचा मोबाईल कसला आयला. तेवढं आपल्या गावात काम पण आहे.
जमते, जाऊन येऊ.
तेवढं काम पण करून कोणाचा देऊ मोबाईल. कसं पत्रिका द्यायला आलते, त्यांना लागत असेल.
जमते.
हो पाटलाचा पण फोन येऊ लागलाय, देऊन येऊ चल.
जमते.
दमान चला, जायचे आपल्या गावात काय नाही एवढं.
उशीर होईल बाबा.
हा, चला चला चला. वा गाव तर आलं जवळ. सगळे तर इथं बसले दिसत की जगवांना.
हा, इको अण्णा दिसायची.
हा बर बर, ह्यांचा मोबाईल देऊन जाऊ आपण.
जमते हो का इको अण्णा?
हो चल बा, ह्यांचा मोबाईल दे. हो का इको अण्णा, तुमचा
हो का इको अण्णा मोबाईल?
बरं झालं, बरं झालं आणलो बाबा, राहिला होता चुकून.
राहिलता मोबाईल. हा बर बर बर, चला चला मग आपलं तेवढं काम करू आता गावात आहे तेवढं.
येऊ का मग?
जावा जावा जावा.
येता.
हा.
चला मग आता जावं, लय उशीर झाला.
हा, थांब, टाइम बघतो मी. पाटला चार फोन आलेत, पाटलाला फोन करून सांगतो मी.
मग काय झालं?
बोला की पाटील.
कुठं आहेस रे? चार फोन केले तरी उचलला गेलास तो.
बंडू त्याच्या घरी मोबाईल राहिलता, तर त्यामुळे उचलाय नाही पाटील. बोला.
पत्रिका वाटायच्या झाल्या का?
झाल्या की हो पाटील वाटायचा.
बर बर, रात्री वाड्यावर ये बघ.
बर बर पाटील, ठेवू का? येतो.
जातो मी.
हो हो, ये.
चला, जातो मग मी पण.
हो जमतंय, मी पण धार काढून येतो गावात.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आपली गावठी वेब सिरीज बघायला विसरू नका मित्रांनो.
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा.